नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय चोराडे या ठिकाणी, कैलासवासी भिवा गणपती पिसाळ स्टेडियम, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी भव्य दिव्य दुसा बैल मैदान आहे. मौजे शेनवडीकरांचं मैदान आहे चोराडे फाटीवरती. एकंदरीत 21 तारखेचं कसं नियोजन आहे दुसा बैल मैदानाचं, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ शेनवडी या ठिकाणी उपस्थित आहे. एकंदरीत जाणून घेऊ 21 तारखेला दुसा बैल मैदानाचं नियोजन कसं आहे. या. तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी आणि आमचे मार्गदर्शक प्रसिद्ध समालोचक विकास जगदाळे सर उपस्थित आहेत. मैदाने एकंदरीत 21 तारखेला दुसरा बैल मैदान आहे. सरांच्याकडून थोडं जाणून घेऊ आणि नंतर कमिटीकडे येतो. कसं नियोजन आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता, म्हणजे पहिल्यापासून किंवा तुम्ही या क्षेत्रात उतरल्यापासून भरपूर मैदान तुम्ही बघितलेले आहेत, भरपूर पुकारलीत मैदान, पण एक ह्या फाटीवरचं वैशिष्ट्य म्हणून तुम्ही पाठीमागे सुद्धा लॉटच्या वेळेस बोलला, थोडक्यात पहिल्यांदा काय सांगाल त्याबद्दल?
हो. पहिल्यांदा एक गोष्ट या फाटीबद्दल आणि आयोजकांच्या बद्दल सांगेन की अशी मैदानं या ठिकाणी होतात की आयोजित करत असताना जे काय बोललं जातं ते नक्कीच इथं केलं जातं. मी त्या दिवशी मला वाटतं 350च पावत्या नोंद झालेल्या, त्यावेळेला मी एक शोकांतिका व्यक्त केली की जिथं चांगलं होतंय, जिथं चांगलं बोललं जातं आणि चांगलं बोलून ते केलं जातं, तर ते अशा ठिकाणी बैल मालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला पाहिजे का, तर दिला पाहिजे.
हो. नक्कीच.
आणि आपण बघितलं 2-3 दिवसापूर्वी एक सूचना झालेली की बैलांना पुढं पळताना दगड आहेत, की त्यांनी मशनीच्या साहाय्याने लगेच दगड उचलले. म्हणजे जे सूचना केली जाते आणि सूचने तसं म्हणा गेलं तर सूचना बऱ्याच ठिकाणी केली जाते, पण अंमलबजावणी होत नाही. पण ह्यांनी केली, सगळं काय झालं. पण त्या दिवशी जरा थोडं मलाच मनाला कसं तर वाटलं की बाबा नो, अशा ठिकाणी जिथं पारदर्शकता असते त्या ठिकाणी जर बैलगाडी मालक कमी आले तर जरा थोडं असं नुकसान वाटलं वाटतं की बाबा या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं नुकसान आहे.
बरोबर.
शेवट तुम्ही कुठं पळताय, कुठं काय करताय, हे शेवट तुमचा खेळ आहे, तुम्ही कुठं पण खेळा, पण जिथं चांगलं आहे तिथं 100% आपण गेलं पाहिजे.
वैयक्तिक प्रश्न. बरोबर. नक्कीच. सर, थोडक्यात आता 21 तारखे संदर्भात काय सांगाल मैदानासाठी?
आता 21 तारखेला या शेनवडी गावचे युवा नेते शिवस्वराज्य प्रतिष्ठान शेनवडीचे विद्यमान अध्यक्ष रोहित भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सुंदर असं एक दुसरा एक बैल असं मैदानाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 1 लाख आहे, द्वितीय 71 आहे, तृतीय 51 आहे, चतुर्थ 31, पंचमी 21, सहावा 11 आणि सातवा क्रमांक 10. हे फायनलचं आहे. आणि त्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा आहे, ज्यामध्ये प्रथम 10, द्वितीय 8, तृतीय 6, चतुर्थ 4, पंचम 3, सहावा 2 आणि सातवा सुद्धा 2 आहे. म्हणजे एका मैदानामध्ये 7 बैलगाडी मालक फायनलला सरासरी राहतात. 7 बैलगाडी मालक म्हणल्यानंतर 14 बैल मालक असतात.
नक्कीच.
पण इथं 28 बैल मालक आनंदी होणार आहेत.
बोला.
शेवट कसं आहे की आपण सगळेजण खेळतोय तो गुलालासाठी खेळतोय, तर जास्तीत जास्त बैलगाडी मालक या स्पर्धेमध्ये गुलालाला पात्र व्हावेत असा उदात्त हेतू गेली 4-5 मैदान आम्ही बघतोय. आणि अभिजित फौजी आहेत, त्यामुळं एक भक्कम आधार वाटतो बैलगाडी मालकाला की इथं बाबा कुठं अन्याय होत नाही.
नक्कीच.
संघटनेचं नियम आहेत, संघटनेचे नियम असतात. संघटनेला बाबांनो परत कधी काय वाटलं, जास्त करून ह्या मैदानात संघटनेवर लोड जात नाही, कारण फौजी आहेत. आणि जरी काय वाटलं तर मग संघटना मार्गदर्शन करते.
नक्कीच. सर, ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल आता?
ऑनलाईन नोंदणी आजपर्यंत आपण बघितलं की प्रत्येक मैदानामध्ये, कारण यात्रेचे मैदान असले की नोंद कमी होते, मग यात्रे दिवशी आपण लॉट काढत असताना, पण इथं चोराड्यात आतापर्यंत जेवढी मैदान झाली या शेनवडी चोराडे फाटी जी आहे त्या मैदानात सगळी ऑनलाईन नोंद झाली. ऑनलाईन नोंद जेवढे असतील तेवढ्यांचेच गट आदल्या दिवशी जाहीर होतात. त्यामुळं इथं आणि नोंदीला सुरुवात झाली मला वाटते ऑनलाईन नोंदीला. तर आपण जेवढे बैलगाडी मालक आहेत जे दुशामध्ये खेळणार आहेत तर त्यांना मी एक विनंती करेन, लवकरात लवकर गाड्या नोंद करा आणि येत्या 21 तारखेच्या मैदानामध्ये सहभागी व्हा.
नक्कीच. सर, आता फाटी संदर्भात थोडक्यात काय सांगाल? आता फाटी फौजींनी तयार केलंय रान, फाटी संदर्भात थोडक्यात काय?
फाटी संदर्भात म्हणायला गेलं ना की जेवढ्या फाटी पहिल्यांदा फाटी टाकली ह्यांनी, बरोबर, मला वाटतं सुरुवातीच्या 3 नंबर तासापर्यंत एकार होतं, ते एकार काढलं म्हणजे तिथं सुधारणा झाली.
हो.
परत पुढं थांबायला जागा काय होती, दगड होते ते काढले, म्हणजे ह्यांनी होतावले एवढे डेव्हलपमेंटच करत गेलेले आहेत.
नक्की.
म्हणजे नक्कीच आपल्याला काय करायला लागेल की बाबा जिथं आणि मैदान महत्वाचं पोषक असावं, नंदनवन आहे हे फाटी एक, ज्या पद्धतीने आता पेडगावला आपण बघितलं तर बऱ्यापैकी लोकांना सांगावंच लागत नाही की जातात, कारण पेडगावमध्ये शिस्त आहे, पारदर्शकता आहे आणि त्या लोकांचं तसं कष्ट आहे की हे मैदान एवढं मोठं असून पण ते त्या दिवसात वटवतात.
हो. होतं, बरोबर.
तसं इथं पण आता बघितलं ना तर इथं एक जे सगळी कमिटी आहे, दररोज आपण बघतोय ह्या महिन्यात 2-3 मैदान ह्या कमिटीची इथं असतात. मग तिथं आपण बघतोय तर एवढं म्हणजे संघटन चांगलं आहे. लॉट काढायला माणसं 4 असतात काय काय ठिकाणी, इकडं बघितलं तर बाहेर बसा म्हणायला लागतं की बाबा म्हणजे एवढ्या ताकदीनं मॅन्युअल पॉवर त्यांच्याकडे चांगली आहे आणि ते त्या पद्धतीनं वापरून मैदान सक्सेस करतात.
हो. नक्कीच.
तर अशा मैदानांना मी बैलगाडी मालकांना आवर्जून सांगेन की खरोखर आपण ऑनलाईन नोंदी ज्या दिलेल्या आहेत त्यांनी त्या करा आणि लवकरात लवकर सहभागी व्हा.
नक्कीच.
या सुद्धा मैदानाचे मित्रांनो ऑनलाईन नावनोंदणी चालू झाली आहे आणि ऑनलाईन नावनोंदणी 20 तारखेपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत. आणि नेहमीप्रमाणे सरांनी जसं सांगितलं, आदल्या दिवशी लॉट, दुसऱ्या दिवशी मैदानात कुठल्याही प्रकारे नोंद नाही. आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र यांच्या नियमानुसार आणि शासनाच्या नियमानुसार पार पडणार आहे. आता मी फौजींच्याकडे येतो जरा. फौजी नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः तुमचा आभार आहेत, कारण एवढ्या पंचक्रोशीमध्ये सुंदर असे तुम्ही स्वतःच रान देऊन म्हणजे फाटी तयार केली, कारण तुम्हाला हा नाद रक्तात आहे, तुमच्या वडिलोपार्जित परंपरा चालत आली. आता शेनवडीकरांचं 21 तारखेला मैदान आहे, तर काय सांगाल मैदान कसं होईल, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
मैदान एकच नंबर होणार. शेनवडकरांचे दुसरं तिसरं मैदान आहे ह्या फाटीचं.
हो.
गेली दोन मैदान तिने बी चांगलीच पार पाडलेत, काय अडचण नाही त्यासनी. आणि त्यांच्यासोबत आम्ही बी आहे, म्हणजे तसं काय त्यांचे म्हणजे काही साथ लागली काय झालं तरी आम्ही 24 तास त्यांच्यावर इथं प्रयत्न करून आहे. मैदानी एकच नंबर होणार. गाडीवाल्याने आपलं टाइमपात नोंद करून आपलं सहकार्य करावं.
नक्कीच. फौजी, आता पंचक्रोशीत बऱ्यापैकी आपण बघतोय तुमच्या इथं जरा मैदानाला अडचणच आहे, म्हणजे जागेला अडचण आहे, हाय तर राहणं पण कुठं पुढं अडचणीची बाजू आहे, पण तुम्ही स्वतःच एवढं क्षेत्र दिलं, ह्याच्या मागचा हेतू काय सांगाल थोडक्यात आता?
ही आमची मी जन्माच्या अगोदरपासून कैलासवासी भिवा गणपती पिसाळ ह्या नावावर गाडी पळत होती. आमच्या चुलत्याजनी वगैरे आजोबाई जी बी काय बरीच हे होती त्यासनी नाद होता तेव्हापासून. आता बी आमचं बऱ्याच मध्ये बंदीच्या काळात नाव थांबलं होतं. तर आम्ही सर्वांनी विचार करून 13.5 एकर जी जमीन आहे ती आपल्या गाड्यासाठीच आपल्या घराला नाद आहे. आसपासच्या गावात 5-7 गावात जी बी काय गाव आहेत त्यासनी कुठं चाकुरा घालण्यासाठी प्रॉब्लेम आहे, कॅनलमुळं आहे, कुठं ऊस आहे ती कुठं काय पिकामुळे थोडी अडचण आहे. त्यामुळे आपण या सगळ्या गावासाठी सोयीसाठी आपलं फाटीचं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच मित्रांनो, आता बांधाला बांध 1 फूट रेटला तर बांधण्याचा पाय असतो. इथं 13 एकर क्षेत्र फौजींनी बैलगाडी शर्यतीच्या नादा पुढं बघतात, ते म्हणतात ना नादा पुढं पाहत, तसं त्यांनी जमिनीची काळजी नाही. तर ही जमीन म्हणलं तर तशी वायवाटीतली शेत आहे, पिकासाठी उपयुक्त असं रान आहे.
हा, पिकासाठी उपयुक्त.
परंतु फौजींनी त्यांच्या घरातल्यांनी विचार केला की काय ना बैलगाडी शर्यत परंपरा चालू राहिली पाहिजे आणि त्यांच्या ज्या घरातील म्हणजे जुनं नाव एक बैलगाडी क्षेत्रात, आता नवीन पिढीला नाव नाही ते माहिती, पण जुन्यांना नाव विचारलं तर तुमच्या गावात कोणी सांगेल भिवा गणपती पिसाळ म्हणलं की नाव सांगतील. तो एक काळ होता आणि तीच परंपरा फौजींनी चालू ठेवण्यासाठी स्वतःच्याच म्हणजे हद्दीमध्ये जागेतच फाटी तयार केली. आता आपल्यासोबत शेनवडी गावचे सरपंच बबन माळे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ फायनली 21 तारखेचं नियोजन.
बबन शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता 21 तारखेला तुम्ही फौजींच्या सोबत कायम आहे सगळ्या मैदानात, आणि मला वाटतं चोराडे शेनवडी मासुर्णे एकत्रच असते सगळ्या मैदानाला. शेनवडीचं 21 तारखेचं मैदान आहे वाढदिवसाचं, कसं नियोजन आहे आणि कसं मैदान होईल?
आम्ही आता या 21 तारखेला आमचे मार्गदर्शक अरुणदादा दबडे व अभिजित फौजी चोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पाठीमागं पण एक मैदान घेतलं होतं आम्ही अरुणदादांच्या वाढदिवसादिवशी.
हो
ते सुद्धा मैदान आम्ही एवढं म्हणजे पाऊस असताना सुद्धा की आमच्या दादानीच मुळात आम्हाला महत्त्वाचं शिकवले सगळ्यांनी की एखाद्या बैलाला इजा होणार असेल त्या मैदानाच्या टायमिंगला तर बिनाकारणात मैदान घेऊ नका. जेवढे बैलगाडी मालकांनी भाग घेतलाय तेवढ्या बैलगाडी मालकांनी जेवढी जमलेली रक्कम आहे आणि बक्षाची रक्कम मी देतो, एकत्र करा आणि सगळ्यांनी देऊन टाका. म्हणजे असे आमचे दादा आहेत आणि दादानीच आम्हाला आता सांगितले मैदान घ्यायचं झालं तर मैदान रितसरच घ्यायचं, कुठलंही असू द्या कसं असू द्या, बक्षिसात 1 रुपया कमी नाही पाहिजे.
बघा मित्रांनो,
तसंच आमचे फौजी आहेत, फौजीने पण आतापर्यंत एवढी मैदानं झाली, कुठलंही असू द्या, आमचा असू द्या, मासुरण्याचा असू द्या किंवा चोराडचा असू द्या, ह्या फाटीवर मैदान हे रितसरच झालं पाहिजे. हा फौजींची शिकवण आहे सगळ्याच म्हणजे.
नक्कीच.
त्यामुळे इथं मैदान कुठलं जरी घेतलं तरी मैदान हे रितसरच होतं. दुसरी गोष्ट, आतापर्यंत कुठं दुसऱ्या मैदानाला क्वार्टर फायनल कुठंच नाही माझ्या म्हणजे अंदाजाने. पहिल्यांदाच आम्ही आज म्हणजे ह्या फाटीला दुसऱ्या मैदानाला क्वार्टर फायनल घेतलाय, त्यामुळे 28 बैल मालकांना त्याचा गुलाल मिळणार आहे.
नक्कीच
तेव्हा आम्ही बैलगाडी फक्त मालकांचा विचार केला यात.
नक्कीच. बबन शेठ, पल्ला संदर्भात पल्ला किती ठेवणार आहे दुसरा बैलला?
आता 900 हा पल्ला आमचा दुसरा बैल आहेच, 900 फूट पल्ला आहे.
900 फूट पल्ला असेल दुसरा बैल मैदानाला. दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली तर?
गाडी किती कमी, गाडी 100 जरी आली आमच्या मैदानाला तरी आम्ही बक्षिसात एकही रुपया कमी करणार नाही. हा एवढा आम्ही बक्षीस देणार आहे.
नक्कीच मित्रांनो, गाडी कमी जास्त आता पाठीमागच्याच मैदानाला बघितलं, फौजींनी जे आदत बैल घेतलेलं, रक्कम म्हणजे बक्षीस प्लस क्वार्टर फायनल होता, 350च गाडी होती. तेवढ्या गाडीमध्ये फौजींनी म्हणजे 1 रुपया कुणाला कमी दिला नाही. फौजींनी सांगितलेलं वरचा 1 रुपया असेल तरी मागून म्हणजे हक्कानं घ्यायचा. त्यामुळं येत्या 21 तारखेत जे मैदान आहे ते त्या स्वरूपात आहे. कुठल्याही बैलगाडी मालका अन्याय नाही, ओळख वशीला काय चालत नाही. बक्षाची रक्कम आहे 1 नंबर असो किंवा 7 नंबर किंवा क्वार्टर फायनल, असं नाही की गाडी कमी झाली मग आम्ही क्वार्टर फायनलची देऊ शकत नाही. कुठलंही नाही, सर्वांना या ठिकाणी मान सन्मान योग्य भेटणार. त्यामुळं कुठलीही मनात शंका न बाळगता येत्या 21 तारखेला दुसरा बैल मैदानासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि या मैदानाची ऑनलाईन नावनोंदणी सुरू झाली. ऑनलाईन नावनोंदणी करून सहकार्य करायचं. दोन्ही उर्फ सोन्या बैलाचे मालक शिवाज शेठ रसाळ शेनवडीकर आहेत. एकंदरीत जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल आता शेनवडी गावचं मैदान 21 तारखेला, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
नमस्कार. नाही, मैदान काय हे रीतसर होतंयच.
हा,
आता सांगण्या इतपत काय म्हणजे काय नाहीच होतंय का तर होतेच, म्हणजे कुणावर अन्याय नाही काय नाही.
बरोबर.
जरी स्वतः माझी जरी गाडी आली जरा 2 मिनिटं लेट आली तरी मी स्वतः सांगतो आणि बाकी सांगतेच, पण मी स्वतः सांगतो साईडनं न्या म्हणून.
नियम सगळ्यांना सारखे.
नियम सगळ्याला सारखा आहे. त्याच्यामुळं ही जे अड्डा होणार आहे तो रीतसरच होतून आणखीन होणार बी आहे.
नक्कीच.
त्यांना फौजीची साथ आहे, आम्हाला सांगणारे लोक भरपूर आहे ती.
नक्कीच. मित्रांनो, मैदान सरांनी मग थोडक्यात सांगितलं, ज्या ठिकाणी चांगले मैदान होत असतात त्या ठिकाणी आवर्जून गेलं पाहिजे, कारण ही परंपरा आपली चालू राहिली पाहिजे. त्या अनुषंगानं येत्या 21 तारखेला माझी विनंती राहील, मोठ्या संख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. आणि पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करा, कारण शेवटच्या दिवशी सर गडबड होते आयोजक कमिटीची पण, त्यामुळे जरा लवकर नोंदणी केली तर आयोजकांनाही सोपं जातं लॉट काढायला.
लोड येतो.
आणि काय होतंय, कधी सर असतात कधी मोरे सरकार असतात. आता सरांना किंवा मोरे सरकारांना मैदान लागले की मग गडबड होते, लॉटला नक्की जाणार कोण. परंतु वेळेत नोंद झाली तर ऍडजस्टमेंट करते ती मोरे सरकारांना किंवा सरांना, की सर सांगतात की तुम्ही जावा किंवा मोरे सरकार म्हणतात मी अजून मैदानावर येतो, तुम्ही ऍडजस्ट करा. त्यामुळं लॉटला येताना आम्हाला पण कमिटीचा फोन येतो, मग या या टायमिंग पर्यंत पोहोचा. म्हणजे त्याही अनुषंगानं विनंती, वेळेत नोंदणी करा ऑनलाईन आणि सहकार्य करा.
असतं की बाबांनो 7 7:30 पर्यंत लॉट हे जाहीर झाले पाहिजेत.
हो.
परवा 9ला पण आलो, कारण थोडं आम्ही वेट अँड वॉच का करत होतो की नोंद वाढली पाहिजे. ती 350 नोंदीला स्टॉप झालं 9ला, तर 9ला आपण गट चालू केले 9 9:30ला.
हो.
त्यामध्ये जर थोडं ऑनलाईन अडचण येत होती, 9:30ला लॉट चालू केले, 10:30 पर्यंत आपण लॉट जाहीर केले.
अडचण. नक्कीच.
फक्त बैलगाडी मालक काय म्हणजे ऑनलाईन तुम्ही पण बघत असताय, लांबून येत असता, तर लवकरात लवकर जर नोंदी त्यांच्या कामापुरत्या झाल्या की ते लगेच लॉट काढतील.
नक्कीच.
त्यामुळं मला असं वाटतं की 7 पर्यंत तुम्ही 20 तारखेला 7 पर्यंतच या ठिकाणी नोंद चालू राहील, तर तुम्ही 7 पर्यंतच नोंदी करून घ्या. कारण जिथं जिथं ट्रान्सपरन्सी आहे म्हणजे पारदर्शकता आहे तिथं कशाला वेळ करत बसायचंय, काय मनातच आणायचं नाही ना त्यावेळेला.
बरोबर. नक्की नक्की.
म्हणजे ज्या तुमचे पैरे करा, महत्वाचे पैरे आहेत, पैरे फायनल झाले की नाही की ते उद्या करू परवा करू नाही, ज्या वेळेला 4 दिवस अजून पुढं मैदान आहे तर तुम्ही करा नोंद, जेणेकरून जे इथं डोळे झाकूनच विश्वास ठेवला जातोय. का ठेवला जातोय तर फौजी पॅटर्न आहे. आणि तुम्ही गेली 7-8 मैदान इथं बघताय काय चाललंय ते आणि काय केलं जातं. फक्त काय तर बैलगाडी मालकाला इथं न्याय मिळतोय, न्याय मिळतोय तर मिळतोय, बक्षिसात रुपया नाही. आणि 14 बैलगाडी मालक म्हणजे 28 बैल मालक या ठिकाणी काय होत आहेत तर फायनलला पात्र होत आहेत. अजून काय वेगळं केलं पाहिजे कमिटीनं?
नक्कीच. फौज फौज आता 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 रूपरेषा कशी असेल, झेंडा पंच कोण आहेत?
झेंडा पंच वडगावकर आहेत, आसिफ मुलाने आहेत आणि सलीम बी आहे आणि समालोचक पेडगावकर महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव, तसंच जगदाळ सरांचं, जगदाळ सर बी आहेत आणि तुमचं बी नाव आहे.
बरं, आसिफ मुलानी. हा. बर. नक्कीच. जात जाता बैलगाडी मालकांना आता काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की आम्ही एवढी मेहनत घेतोय तर आम्हाला कुठं खाली बघायची बाजू आली नाही पाहिजे. गाड्या कमी येऊन तुम्ही जिथं 2 नंबर होताय तिथं हक्कानं जाता, जिथं 2 नंबर मैदान चालते ते. आणि आम्हाला काळ्या रात्री जर तुम्ही सांगितली इथं ही अडचण आली, तिथं पाणी मागं पाणी साठले, काय झालंय, आम्ही अड्डा बंद ठेवून त्याच टायमाला रोलर मागवून काय करून एवढं आम्ही मेहनत करतोय, तर ह्या अड्ड्याला तुम्ही कमी येत आहे. आणि परवा दिवशी तुम्ही आमचं उदाहरण काढा, चोराडच्या गाड्या किती, जेवढ्या पळणाऱ्या गाड्या होत्या 10-12 तेवढ्याच नोंद चोराडचं नाव होत्या. आमच्या गावाला आम्ही एक्स्ट्रा चिठ्ठी काही टाकली नाही, फक्त एक 2-4 चिठ्ठ्या टाकल्या होत्या, ती कशात टाकल्या होत्या, कोण असतंय लेट येणार असतंय, कोणाची गाडी पंक्चर, कोणाचं काय झालं असल्यासाठी आम्ही 2-4 चिठ्ठ्या टाकल्या. एवढं जर इमानदारीनं मैदान आम्ही करून जर आमच्या गाड्या गावाला जर गाड्या कमी येत असल्या तर म्हणजे काय, म्हणजे शेवटी ते गाडीवानाचं आमचा काय विषय नाही. आम्हाला तुम्ही अजून जरी कमी आला तरी आम्ही तुम्हाला हाई बक्षीस सगळं देऊन टाकणार. आम्हाला त्याच्यात काय, आम्हाला आज बोलतोय तुम्हाला, उद्या तुम्ही 100 गाड्या येऊन बघा, काल 350 आल्या, अजून कमी करून बघा, तुम्हाला आहे ते बक्षीस भेटणार. पण तुम्ही आज इमानदारीनं आमच्यासारखं तुम्ही आज इमानदारीनं राहा. जिथं कमिटी ह्याचं नाव आहे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं नाव आहे, त्या मैदानाला चांगलं तुम्ही प्रोत्साहन देऊन त्यांचं हे केलं पाहिजे. तुम्ही नाही तिथं जाऊन असं करता हे चुकीचं, आम्हाला थोडं ते बरं वाटत नाही.
नक्कीच. तर माझी विनंती बैलगाडी मालकांना, जाता जाता येत्या 21 तारखेला बहुसंख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. मैदान रितसर पारदर्शक आहेत, होतात, या फाटीची काय अडचण नाही. तर ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा, एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग भले.